तेव्हा सती कैलासावर राहू लागली. तिच्या मनात फार मोठे दुःख भरलेले होते. हे रहस्य कोणीही जाणत नव्हते. तिचा एक एक दिवस एक एक युगाप्रमाणे जात होता. सतीच्या मनावर नित्य चिंतेचे ओझे वाढत होते. या दुःख सागरातून मी केव्हा एकदा पार पडेन असे तिला झाले होते. मी श्रीरामांचा अपमान केला आणि पतीचे म्हणणे खोटे मानले. त्याचे फळ मला दैवाने दिले. दैवाने जे योग्य होते तेच केले. परंतु हे दैवा, श्रीशंकर विन्मुख झाल्यावर मला जिवंत तरी का ठेवतोस? सतीच्या मनातील ही वेदना काही सांगता येणे शक्य नव्हती. शहाण्या सतीने मनात श्रीरामांचे स्मरण करून म्हटले, हे प्रभू, तुम्हाला दीनदयाळू असे म्हणतात आणि तुम्ही दुःख हरण करणारे आहात अशी तुमची कीर्ती वेदांनी गायली आहे. तेव्हा मी हात जोडून विनंती करते की माझे हे शरीर लवकर पडावे. जर माझे शिवांचे चरणी प्रेम असेल आणि माझे हे प्रेमाचे व्रत काया वाचा मनाने सत्य असेल तर हे सर्वदर्शी प्रभो ऐका आणि माझे मरण लवकर यावे असा काही उपाय करा. मग विनासायास हे पती परित्यागरूपी असह्य दुःख नाहीसे होईल. अशा प्रकारे दक्षकन्या सती ही फार दुःखी होती. तिला इतके भयंकर दुःख होते की त्याचे वर्णन करता येत नाही. 87,000 वर्षांनंतर अविनाशी शिवांनी समाधी उतरविली. श्री शंकर रामनामाचे स्मरण करू लागले. तेव्हा जगाचे स्वामी शंकर जागे झाले आहेत हे सतीला कळले. तिने जाऊन त्यांच्या चरणी प्रणाम केला. शिवांनी तिला बसण्यासाठी समोर आसन दिले. श्रीशंकर तिला श्रीहरींच्या रसाळ कथा सांगू लागले. त्याचवेळी दक्ष हा प्रजापती झाला. ब्रह्मदेवाने सर्व प्रकारे योग्य समजून प्रजापतींचा नायक म्हणून त्याला निवडले.